हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 9:30 आणि आजची आजीच्या हातची रेसीपी आहे सुक्का झुणका. तर चला मग आपण आपल्या आईच्या हातची रेसीपी बघूया. आई, आज काय बनवतेस?
हं. अगं, ही सकाळी मी डाळ भिजत घातली होती.
हां
मग आता ह्याचं काय करायचं, मिक्सरला मोठं मोठवड काढून घ्यायचं, परत त्यात मिरची घालायची, कोथिंबीर, लसूण, खोबरं ही सर्व घालून मिसळून जिरं मोहरी घालायची आणि फोडणी टाकून मस्तपैकी परतून घ्यायचा.
हां हां हम्म हम्म हां हां हां, सुक्का झुणका.
हां.
तर आता पहिल्यांदा आम्ही अशी जाडसर डाळ, ही चण्याची डाळ आहे बरं, ही आम्ही 4 तास भिजवून घेतलेली आहे.
हां.
आता ही डाळ आम्ही अशी जाडसर वाटून घेतो आणि परत हे आपलं सगळं बाकीचं वाटण वाटून घ्यायचं. चला मग आम्ही वाटण वाटून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
मीठ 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 घालायचं.
आता बघा, ही आम्ही मिक्सर चालू बंद चालू बंद करून असं थोडीशी जाडसर डाळ वाटून घेतली आहे. एकदम पण बारीक नाही करायची आणि एकदम मोठी पण नाही ठेवायची ना आई.
हां.
आता हे बाकीचं वाटण आम्ही वाटून घेतो.
हं.
आता आपली डाळ वाटून झाली. आता काय वाटायचं?
आता खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, जिरं थोडंसं,
हां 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 हां, घे बरं घालून मग आता भांड्यात. मिक्सर मलाच लावायला लागतो बरं का, आजीला येत नाही. मग फक्त आपल्या रेसीपी दाखवते ती सगळी मी बारीक वाटून देते तिला. आता याच्यामध्ये आम्ही टाकले खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि थोडासा कढीपत्ता पण टाकायचा, म्हणजे आपला त्यानिमित्तानं पोटात पण कढीपत्ता जातो.
लसूण आणि जरा थोडासा कढीपत्ता.
कढीपत्ता चांगला असतो ना खाल्लेला, आपल्या केसांना पण चांगला होतो, त्यामुळे आपलं खायचा. आणि मिरची टाक.
जिरं घालायचं.
आणि जिरं पण टाकायचे थोडेसे, म्हणजे छान असा स्वाद येतो. याच्यामध्ये आता आम्ही जिरं पण टाकलेले आहेत. आता हे सगळं आम्ही वाटण वाटून घेणार आहे, हो ना?
हां हां.
आता हे सगळं आपण वाटण वाटून घेतलं.
हां, घेतलं. आता हे ह्यात घालायचं सगळं.
हां, घे घालून सगळं. आता हे सगळं वाटण आम्ही ह्यात डाळीमध्येच, बारीक वाटलेल्या डाळीमध्ये घेतलं घालून. आता हे काय घालायचं?
आता ह्यात मीठ घालायचं,
हां, चवीनुसार आता ह्यात मीठ घालून घ्यायचं.
हळद घालायची.
आणि
आता लसूण, कढीपत्ता, मोहरी घालून त्याला टाकायचं तेल तापलं की, आणि त्यात परतायचं.
हां हां हां, चालतंय.
हे
आणि आता हे काय करायचं?
हे काढून घ्यायचं सगळं, एक जीव एक जीव करून घ्यायचं.
हां, आता सगळं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे छान असा मसाला लागतोय त्याला, डाळीला.
हां.
आता आम्ही कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्येच आम्ही सकाळी कुरडया आमच्या तळलेल्या होत्या, आम्ही कुरडया बनवल्या, त्या तळून थोड्याशा स्टेट करून बघितल्या, मस्त झालेल्या ना. आता आई काय करायचं आपण?
आता तेल तापल्यानंतर त्यात जिरं मोहरी फोडणीला घालायची. जिरं मोहरी, लसूण, कढीपत्ता हे सगळं घालायचं फोडणीला.
फोडणीला हा मोठा मोठा लसूण पण फोडणीला घालायचा आणि जिरं मोहरी सगळं फोडणीला घालायचं आणि मग त्याच्यामध्ये डाळ टाकून परतायची.
हां,
तापले, आता काय टाकणार?
जिरं मोहरी टाकणार,
हा, आता जिरं मोहरी टाकली आईनं. हे आमची लोखंडी कढई आहे बरं का, ह्याच्यामध्ये मस्त सगळं पौष्टिक आहे केलेलं, सगळं आपल्या केसांना लोह मिळतं, शरीरासाठी आपल्याला लोह खूप महत्त्वाचं आहे. लोखंडी कढईमध्येच आम्ही शक्यतो करत असतो काय काय. आता जिरे मोहरी तडतडली, आता काय टाकायचं?
लसूण आणि कढीपत्ता.
हा, तर थोडासा लसूण लाल झाला की आता आई काय टाकणार आहे? आई सगळं मिश्रण आपलं वाटलेलं.
ही डाळ हां मिश्रण केलेलं वाटलेलं टाकणार आहे.
हा,
गॅस बारीक कर.
बारीकच आहे गॅस. हे बघा, असं ही जोपर्यंत आपलं सुट्टा सुट्टा असा झुणका होत नाही तोपर्यंत असं आपण परतत राहायचं ना आई.
हां,
मस्त मोकळा मोकळा होतो ना मग.
होय
आम्हाला खूप आवडतो आमच्या इकडे सगळ्यांना हा, माझ्या माहेरी पण आणि सासरी पण सगळ्यांना आम्हाला हा झुणका खूप आवडतो. डाळीच्या पिठाच्या ऐवजी हा झुणका खूप मस्त लागतो ना ग.
हो.
हे बघा, जसा जसा भाजत भाजत येईल ना तसा हा मोकळा मोकळा व्हायला लागतो, एकदम मस्त होता असा. आजीला काय हाताने जास्त हलवायला येत नाही, त्यामुळे म्हटलं थांब आता मीच हलवते जरा. इतका भारी वास येतोय ना, मस्त असा वास यायला लागलाय. कोणाकोणाच्या घरी असा झुणका बनतो नक्की कमेंट करून सांगा बरं का.
आता हे झुणका तयार झाला. आता मी गॅस घालवते.
हा, हे बघा, असा एकदम मंद आचेवर आजीनं भाजून घेतला मस्त असा. आता आपला झुणका रेडी आहे. आता गॅस आई बंद कर. आमचा हा झुणका रेडी आहे. तर आई टेस्ट करून बघ कसा झालाय.
हां हां,
कसं झालं?
सुंदर सुंदर.
हा ना, मस्त.
हां.
गावाकडच्या रेसीपी ना, खूप जुनी रेसीपी आहे ना.
हां, छान आहे, जुनी रेसीपी आहे. मी मी पण जुनीच म्हातारी आहे.
पहिलं भाजीला बिजीला नसलं की तुम्ही हेच करायचं. हो, <laughs> भाजीला बिजीला काय नसल्यावर तुम्ही असंच करायचं ना अगोदर.
हां, होय.
रोजच्या भाज्या कुठल्या आणायच्या आहे का नाही?
अजून पण असंच करतो ना कधी कधी.
हां, आमच्या घरी सगळ्यांना आवडतं बरं का हे, एक नंबर. आता मी पण टेस्ट करून बघते बरं, मी पण टेस्ट करून बघते जरा कसा झालाय. अमेझिंग टेस्ट आहे, अमेझिंग, मस्त, एक नंबर. कसा आहे आई? चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. एक नंबर टेस्ट आहे. आणि आमचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आई काय सांगायचं? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हां, काय करा? सरप्राईज करा.
<laughs> ठीक आहे, बाय.